अवधूत चिंतन श्री gurudevdatt श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, नवरा बायको यांचे नाते हे देवाजवळच बांधून आलेले असतात आणि असेही बोलले जाते की ज्या ठिकाणी योग असेल तेथेच नाती जुळतात. सर्वांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचे लवकर लग्न जुळत नाही. का? कारण की योग योग ही अशी गोष्ट आहे की ती आल्याशिवाय कुठलीच गोष्ट घडत नाही आपल्या आयुष्यामध्ये. मग ती चांगली असेल, वाईट असेल, लग्नकार्य असेल किंवा संतान प्राप्ती असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, पण त्यासाठी योग हा यावाच लागतो. त्याआधी आपण कितीही प्रयत्न करा पण आपल्या आयुष्यामध्ये ती गोष्ट घडत नाही. जरी दोन वेगळे शरीर एका लग्नगाठीत बांधले जातात त्यावेळी त्यांची मनंसुद्धा एक होत असतात आणि ज्यावेळी एकमेकांची मने जुळतात त्यावेळी प्रत्येकांचे सुखदुःख हे सारखेच होतात. सध्याच्या युगात प्रत्येकजण हा स्वावलंबी होत चालला आहे. प्रत्येक क्षेत्रात पहिल्यासारखे स्त्री पुरुष असा भेदभाव आता कमी झाला आहे. प्रत्येक कामात प्रत्येकजण आपला ठसा उमटवत चाललेला आहे आणि ही गोष्ट सगळ्याच बाबतीत चांगली आहे. तसेच देशाच्या प्रगतीमध्ये सुद्धा आता स्त्री पुरुष समसमान काम करून पुढे जात आहेत, हेही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण तुम्हाला क माहिती आहे का की या सर्व गोष्टी म्हणजे या चांगल्या गोष्टी घडत असताना कुठेतरी पती पत्नी या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाल्यासारखे वाटत आहे. कारण सध्या आपण पाहत आहोत नवरा बायको पती पत्नी वेगळे होण्याचे प्रमाण जास्त होत चाललेले आहे. यांच्यात नाती किंवा प्रेम हे फक्त आता सोशल मीडियापुरतेच राहिले आहे की काय असे सुद्धा वाटत चालले आहे. तुम्ही आता सोशल मीडियावरती न्यूज पाहत असाल किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये पाहत असाल तर खूप कौटुंबिक कलह असेल किंवा पती पत्नीमधील वाद असतील किंवा विभक्त होण्याचं प्रमाण असेल, घटस्फोटाचं प्रमाण असेल, ते आता खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेलं आहे. कसं आहे, प्रत्येक फोटोत एकत्र जरी असले नवरा बायको तरी मनात काहीतरी वेगळंच चाललेलं असतं त्यांच्या. आणि एकदा का आपण मनाने वेगळे झालो की त्या नात्याला काहीच अर्थ राहत नाही. आपण कधी विचार केला आहे का की आपल्या नात्यात कोणत्या कारणामुळे दुरावा येत आहे? हो, ही गोष्ट मी त्या प्रत्येक व्हिडिओ बघणाऱ्या नवरा बायकोंना किंवा पती पत्नीला विचारत आहे की तुम्ही कधी विचार केला आहे का, जर तुमच्याही बाबतीत अशी गोष्ट घडत असेल, म्हणजे तुमच्याही घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असतील, काही कलह होत असतील, छोट्या गोष्टी असतील किंवा मोठ्या गोष्टींवरून, पण ते का होत आहे कधी तुम्ही विचार केला आहे का त्याचा? तसेच आपण जर विचार केला तर खूप जास्त कारणं समोर येतील. काही वेळेस तर खूप क्षुल्लक कारणसुद्धा खूप असतं आणि त्यावरून डायरेक्ट आपण घटस्फोटापर्यंत जात असतो.
आज आपण अशीच व्हिडिओमध्ये काही कारणं पाहणार आहोत जी आपल्याला टाळता येऊ शकतात, म्हणजेच प्रत्येक पती पत्नीला ही टाळता येऊ शकतात आणि त्यामुळे पती पत्नी या नात्यातील गोडवा तसाच राहील जसा पहिले होता. आणि त्या गोष्टी म्हणजेच त्या चार गोष्टी आहेत ज्या आपल्या प्रत्येक पती पत्नीला, नवरा बायकोंना आपल्याला त्या टाळायच्या आहेत, जेणेकरून आपलं जे पती पत्नीचं नातं आहे जे खूप छान राहील आणि नात्यामध्ये गोडवासुद्धा राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, नक्कीच तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, जी प्रत्येक नवरा बायकोने टाळली पाहिजे, ती म्हणजे अपेक्षा, नाहक अपेक्षा, एकमेकांकडून ठेवलेल्या अनावश्यक अपेक्षा. जसे की तो मला कधीच फोन करत नाही, तो बाहेर फिरायला घेऊन जात नाही, ऑफिसमधून लवकर घरी येत नाही, मेसेज वाचून सुद्धा उत्तर दिले नाही. तसेच पतीच्या काही कंप्लेंट असतात बायकोकडून, त्या म्हणजेच काय, ती लवकर सकाळी उठत नाही, मला लवकर जेवायला वाढत नाही, चहा लवकर दे असे सारखे सांगावे लागते. यासारख्या छोट्या छोट्या अपेक्षा आपल्या एक आपण एकमेकांकडून ठेवल्या तर कसं चालेल? जरी तुमची या अपेक्षा असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी तरी आग्रह धरू नका. कारण की कसं आहे, आजकालच्या या आपल्या जनरेशनमध्ये आता पती पत्नी स्त्री पुरुष समानता आलेली आहे. त्याच्यामुळे आता प्रत्येक घरामधून स्त्री पुरुष हे दोघंही कामासाठी बाहेर निघत असतात. त्यामुळे घरातील काम हे फक्त स्त्रियांनीच करावं ही समज आता कुठेतरी कमी झालेली आहे. आता स्त्रीसुद्धा कामासाठी किंवा आपलं घर सांभाळण्यासाठी, घरासाठी बाहेर पडते आहे, काम करते आहे. त्याच्यामुळे तिलासुद्धा बाहेरचं असेल किंवा घरी आल्यावर मुलांचं असेल, सासू सासऱ्यांचं असेल किंवा आपलं घरातलं काम असेल ते करावंच लागतं, त्याला पर्याय नाही. त्याच्यामुळे तिची थोडीफार चिडचिड ही होतच असते. त्यामुळे यावेळेस तरी मी सांगेल की नक्कीच या चुकीमध्ये पतीने म्हणजेच नवऱ्यानी जरा तरी बायकोंना समजून घ्यावं आणि बायकोने सुद्धा आपल्या पतीला समजून घ्यावं या बाबतीत तरी. आणि एकमेकांकडून आग्रह धरू नये की त्यांनी माझी ही अपेक्षा पूर्ण करावी किंवा माझी ही इच्छा पूर्ण करावी. ज जे पे भेटेल ते, जसे दिसेल ते काम त्यांनी करत जावं, एकमेकांना मदत करत जावी, तरच त्या नात्यामध्ये गोडवा हा राहील. कारण की तुम्ही दो म्हणजे पती पत्नी हे दोघंही संसार सांभाळण्यासाठी किंवा संसाराचं जे आपलं रहाटगाडा आहे ते पुढं नेण्यासाठी किंवा आपलं कौटुंबिक जे काही आपलं सुखसुविधा पाहण्यासाठी, भेटण्यासाठी आपण दोघंही धडपडत असतो नवरा बायको. त्यासाठी प्रत्येकाने म्हणजेच नवरा बायको जे आहेत त्यांनी एकमेकांना मदत ही घरकाम असेल, बाहेरचं असेल तर प्रत्येक ह्याच्यामध्ये कुठलीही अपेक्षा न ठेवता, म्हणजे हे काम तूच करावं किंवा तू न पतीनेच करावं किंवा बायकोनेच करावं असं अपेक्षा न ठेवता दिसेल ते काम प्रत्येकाने करावं, भेटेल ते काम करावं आणि आपली कामंसुद्धा आपण स्वतः करण्यासाठी सुद्धा जास्त कल द्यायला पाहिजे, तरच ते नातं टिकून राहील असं मला तरी वाटतं. आणि हो, ज्या ठिकाणी तुम्ही आग्रह ठेवताल म्हणजे अपेक्षा ठेवताल त्या ठिकाणी मतभेद होण्याची शक्यताही जास्त प्रमाणात असते. त्यामुळेच एकमेकांना समजून घ्या आणि नक्कीच नात्यामध्ये गोडवा हा टिकून राहील. आता दुसरी गोष्ट जी आहे ती प्रत्येक पती पत्नीने किंवा नवरा बायकोने टाळली पाहिजे, ती म्हणजेच काय, हे बघा, ह्या ही जी चूक आहे किंवा ही जी गोष्ट आहे याच्यामुळे खूप कुटुंबामध्ये किंवा पती पत्नीमध्ये वाद होतात म्हणजे होतात. ते म्हणजेच काय, तुझी चूक आहे माझे बरोबर आहे. म्हणजेच प्रत्येक गोष्टीमध्ये दोनच बाजू असतात, एक चूक आणि एक बरोबर. आणि आता प्रत्येक जण जर माझंच बरोबर आहे असं बोलत गेलं तर यातून मार्ग निघेल का? नाहीच निघणार. प्रत्येक नवरा बायको जर का माझेच बरोबर आहे तुझे चुकीचे आहे असं बोलत आले तर यातून मार्ग निघत नाही. आणि नवरा बायको ही नाती आयुष्यभराची नाती असतात, यात कोणीतरी माघारही घ्यायलाच पाहिजे. प्रत्येक वेळेस मीच का माघार घेऊ या गोष्टीला जास्त महत्त्व देऊ नका, कारण नाती ही जपण्यासाठी असतात, तोडण्यासाठी नसतात. आणि प्रत्येक वादामध्ये माघार घ्यायला शिका. कधी पतीने माघार घ्यावी, कधी बा पत्नीने माघार घ्यावी, तरच ते नातं टिकून राहील. आणि ही गोष्ट आवश्यकतेने मी खरंच सांगेल की तुम्ही ही गोष्ट पती पत्नीने आपल्या आयुष्यामध्ये, कुटुंबामध्ये संसार करत असताना नक्कीच टाळली पाहिजे. तिसरी गोष्ट जी आहे जी प्रत्येकाने टाळली पाहिजे, म्हणजेच नवरा बायकोने टाळली पाहिजे त्यांच्या आयुष्यात, संसारामध्ये, ती म्हणजेच काय की एकमेकांची काळजी न घेणे. खूप गोष्टींबाबतीत ही गो घटना घडत असते, ती म्हणजेच काय की आपण एकमेकांसोबत आयुष्य काढणार आहोत, त्यामुळे आयुष्यभर एकमेकांची घ्या काळजी तर आपल्याला घ्यायलाच पाहिजे. छोट्या मोठ्या अडचणींमध्ये एकमेकांना समजून सुद्धा घ्यायला पाहिजे. ज्या ठिकाणी एकमेकांना गरज लागणार आहे त्या ठिकाणी कोणताही विचार न करता मदत करा. म्हणजेच पती पत्नीने कुठलाही विचार न करता जर पत्नीला गरज आहे तर त्या ठिकाणी पतीने अवेलेबल राहावं आणि पत्नीला गरज आहे तर पतीने अवेलेबल राहावं. अशा प्रकारे हे नातं आपल्याला घेऊन जायचं आहे. कधी पत्नीला जर बरं वाटत नसेल तर पतीने थोडी विचारपूस करावी, काळजी घ्यावी, तेवढंच पत्नीला सुद्धा बरं वाटतं, बायकोंना बरं वाटत असतं. त्याच्यामुळे नक्की सांगेल की एकमेकांची नात्यामध्ये काळजी घेणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणेच आपल्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे असे प्रत्येकाला वाटत असते, म्हणजे प्रत्येक पतीला वाटत असते, प्रत्येक पत्नीला वाटत असते. त्याचप्रमाणे आपण आपल्या जोडीदाराच्या सुद्धा इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत असे सुद्धा आपल्या मनाला वाटलं पाहिजे, तरच ते नातं टिकून राहील. चौथी गोष्ट आहे जी प्रत्येक संसारामध्ये टाळली गेली पाहिजे किंवा कुटुंबामध्ये टाळली गेली पाहिजे, ती म्हणजेच काय की विश्वासघात होणे. हो, कारण की आजकाल ह्या विश्वासघात म्हणजेच कसं असतं, नवरा बायको हे जे नातं आहे ते एकमेकांवर आपल्या असलेल्या विश्वासावर अवलंबून असतं. आणि एखादं ना एखादं नातं ज्यावेळेस विश्वासावर अवलंबून असतं त्यामध्ये जर कधीतरी चुकून बा काही पद्धतीने जर विश्वासघात आला किंवा एखादी गोष्ट लपवल्या गेली आणि ती उघड झाली तर नक्कीच त्या नातेला काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे पती पत्नी किंवा नवरा बायको होण्याच्या अगोदर आधी स्वतः एकमेकांसोबत मैत्रीचं एक नातं निर्माण करा नवरा बायकोनी. कारण की कसं असतं, आपण आपल्या प्रत्येक गोष्टी असेल त्या आपल्याला शेअर करता आल्या पाहिजेत आपल्याला आपल्या नात्यामध्ये नवरा बायकोच्या, तरच ते नातं जास्त काळ टिकून राहील. फक्त नवरा बायको म्हणूनच त्या नात्याकडे बघू नका, निभावू नका, तर आधी एक मित्र व्हा, मैत्रीण व्हा एकमेकांची, तरच आपल्याला एकमेकांसोबत एक व्यवस्थित आयुष्य जगता येईल.
आणि हो, एकमेकांसोबत सगळ्या गोष्टी ह्या आनंदाने आणि मनमोकळेपणाने शेअर करायला शिका. मग ते आपल्याला कामाकडच्या कामावरच्या गोष्टी असेल किंवा इतर मित्रमंडळीच्या असतील किंवा आपल्याला जे वाटत आहे थोडा वेळ का होईना पती पत्नीने नवरा बायकोने एकमेकांसोबत वेळ घालवावा. दिवसभरामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या आहेत, घडल्या आहेत आपापल्या कामावरती किंवा कुठेही असेल, ते एकमेकांसोबत शेअर करायला शिका. कारण आता तुम्ही एकमेकांपासून एखादी गोष्ट लपवून ठेवाल, पण भविष्य काळामध्ये ती गोष्ट जर उघड पडली तर नक्कीच त्या नात्यामध्ये दुरावा आल्याशिवाय राहणार नाही. आणि न हो, आता लपवलेली गोष्ट भविष्यात खूप त्राससुद्धा देऊन जातात. त्यामुळे कितीही छोटी किंवा मोठी गोष्ट असू द्या, एकमेकांना ती लगेच सांगायला शिका. यामुळे एकमेकांवरती विश्वाससुद्धा वाढेल, नातंसुद्धा घट्ट होईल आणि नातं टिकूनसुद्धा राहील. कारण की प्रत्येक नातं हे विश्वासावरतीच असतं. भले नवरा बायकोचं असेल, आई वडिलांचं असेल, मुला भा भावाभावांचं असेल, कोणाचंही असेल, ते एका नातं विश्वासावरतीच टिकून असतं. तो विश्वास टिकवायला शिका. तर अशा प्रकारे या ज्या गोष्टी आहेत, या चार गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या प्रत्येकाने नवरा बायकोनी पती पत्नीने जर नीट पालन केलं तर मला तरी वाटतं की त्या नवरा बायको या नात्यामध्ये कधीच वादविवाद होणार नाही आणि कधी दुरावासुद्धा येणार नाही आणि कुठलीही गोष्ट ही टोकाला जाऊन घटस्फोटापर्यंत सुद्धा जाणार नाही, असं मला तरी वाटतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही मी तुम्हाला चार गोष्टी सांगितल्या आहेत, ज्या प्रत्येक पती पत्नीने टाळायला पाहिजेत, त्याचा नक्कीच विचार करा. आणि हो, आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.